नमस्कार, प्रश्न आमचं उत्तर तुमचं या नवीन कार्यक्रमात मी चंचल पवार आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गिगाव येथे आलेलो आहोत. तिथल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांना काही प्रश्न विचारून व त्या प्रश्नाचे योग्य उत्तर दिल्यास त्यांना शैक्षणिक साहित्य भेट म्हणून देऊयात. तर चला, आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. तुझं नाव सांग.
पंकज दादाजी पवार.
बरं पंकज, कितवीला जातोस?
पाचवी.
बरं, मी आता तुला तीन प्रश्न विचारणार आहे आणि जर का तू तिघी प्रश्नांचे बरोबर उत्तर दिली तर तुला नोटबुक बक्षीस म्हणून मिळणार आहे. तर रेडी आहेस का तू?
हो.
विचारू प्रश्न?
हो.
आपल्या मालेगाव जवळ कोणत्या दोन नद्यांचा संगम झाला आहे?
गिरणा मोसम.
पंकजसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं पंकज, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. आपल्या महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री कोण आहेत?
दादा.
अरे वा, पंकजसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या. बरं पंकज, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. नुकतीच झालेली विमान दुर्घटना ही कोणत्या राज्यात घडली होती?
पंढरी.
नाही. प्रश्न परत ऐका. नुकतीच झालेली विमान दुर्घटना ही कोणत्या राज्यात घडली होती?
गुजरात. गुजरात.
पंकजसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. तुझं नाव सांग.
रितिका संतोष
बरं रितिका, कितवीला जाते?
चौथी.
बरं, तुझ्यासाठी पहिला प्रश्न. आपले राष्ट्रीय सण कोणते आहेत? सांगा बरं, आपले राष्ट्रीय सण कोणते आहेत?
पोळा.
नाही नाही नाही, कॉमन उत्तर नाही, कॉमन उत्तर नाही.
नाही, पोळा नाही सण. राष्ट्रीय सण.
कोणाला माहिती आहे?
15 ऑगस्ट.
15 ऑगस्ट.
थांबा, कॉमन उत्तर नाही द्यायचा.
अजून एक. 15 ऑगस्ट.
आणि अजून?
अजून 26 जानेवारी.
तुझं नाव सांग.
वेदांत शामराव जाधव.
वेदांसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं वेदांत, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. आपल्या भारताचे ब्रीद वाक्य कोणते? प्रश्न परत ऐक. आपल्या भारताचे ब्रीद वाक्य कोणते? कोणाला माहिती आहे? सांग ना.
वंदे मातरम.
नाही.
नाही.
राजमुद्रेच्या खाली लिहिलेलं असतं ना ते.
जनगण मन.
नाही, राजमुद्रेच्या खाली लिहिलेलं असतं ना.
सत्यमेव जयते.
काय काय?
सत्यमेव जयते.
तुझं नाव सांग.
रुद्र आत्माराम शेलार.
रुद्रासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या.
बरं दादा, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, उपदिशा किती आहेत व त्या कोणत्या?
4.
कोणत्या?
पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर.
उप
नाही, उपदिशा त्या मुख्य दिशा आहेत ना.
उप विचार.
आग्नेय.
थांबा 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 थांबा. हा, सांग दादा.
ईशान्य, आग्नेय, नैऋत्य, वायव्य.
तुझं नाव सांग.
हर्षल राठोड.
हर्षलसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बरं हर्षल, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, आपल्या भारताच्या राष्ट्रपती कोण आहे? नाही, राष्ट्रपती. सांग दादा.
द्रौपदी मुर्मू.
या दादासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बरं दादा, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते?
पंडित जवाहरलाल नेहरू.
त्यांचं नाव तू नीट बोल.
पंडित जवाहरलाल नेहरू.
पंडित जवाहरलाल नेहरू. कोण होते?
पंडित जवाहरलाल नेहरू.
या दादासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं दादा, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, नांदगावचे आमदार कोण आहे?
सुभाष अण्णा कांदे.
दीदी, तुझं नाव सांग.
ज्ञानेश्वरी सुनील शिंदे.
बरं ज्ञानेश्वरी, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, आपला भारत देश कोणत्या खंडात येतो?
आशिया. आशिया.
माझं नाही बोलायचं हा कोणी. या हिच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं दीदी, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, आपला राष्ट्रीय प्राणी कोणता?
सिंह.
नाही.
वाघ. वाघ.
हिच्यासाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं दीदी, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती कोण?
द्रौपदी मुर्मू.
नाही. स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती कोण? कुणाला माहिती आहे? सांग दादा.
पंडित जवाहरलाल नेहरू.
नाही, राष्ट्रपती. सांग दादा.
इंदिरा गांधी.
नाही.
मी राष्ट्रपती नव्हते.
लाल बहादूर शास्त्री.
नाही.
Doctor Rajendra
Doctor Rajendra.
Prasad.
परत बोल एकदा जोरात.
Doctor Rajendra Prasad.
प्रसाद नाही, फक्त प्रसाद.
प्रसाद.
काय?
Doctor Rajendra Prasad.
या दादासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. तुझं नाव सांग.
Chetan Kailas Jadhav.
चेतनसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
बरं चेतन, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, भारताचे आत्ताचे पंतप्रधान कोण आहेत?
नरेंद्र मोदी.
अरे वा, चेतनसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहे. बरं चेतन, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, आपल्या भारताची राजधानी कोणती?
दिल्ली.
चेतनसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहे. दादा, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, पाण्यात राहणाऱ्या 5 जलचर प्राण्यांची नावं मला सांग.
मगर, मासा, बेडूक,
हा हा
पाणकोंबडी,
हा एकाच नाही का?
साप.
साप पाण्यात राहतो का? सांग दादा.
पाणकोंबडी, मासा, मगरमच्छ, खेकड,
हा हा
कासव.
तुझं नाव सांग.
कुणाला
कुणालसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं कुणाल, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, पृथ्वीवर पाण्याचे प्रमाण किती टक्के आहे? कुणाला माहिती आहे? प्रश्न परत आहे का? पृथ्वीवर पाण्याचे प्रमाण किती टक्के आहे?
24.
हा सांग दादा.
90%.
नाही. नाही. सांग.
75%.
नाही. तू पण थोडं जोरात बोल.
71%.
तुझं नाव सांग, जोरात बोल.
वेदांत शामराव जाधव.
बरं वेदांत, तुझ्यासाठी हाच प्रश्न, पृथ्वीवर पाण्याचे प्रमाण किती टक्के आहे? जोरात बोल.
71%.
वेदांतसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं वेदांत, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, पृथ्वीवर जमिनीचे प्रमाण किती टक्के आहे?
25.
नाही. कोणाला माहिती आहे?
म्हणजे आपण 100 मध्ये पाण्याचं प्रमाण सांगितलं ना.
सांग दीदी. जोरात बोल.
29.
तुझं नाव सांग.
ज्ञानेश्वरी सुनील शिंदे.
ज्ञानेश्वरीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं दीदी, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, महाराष्ट्रात मुलींची पहिली शाळा कुठे सुरू झाली? माहिती आहे कुणाला याचं उत्तर?
मी सांगू?
हा.
पुणे.
तुला ते.
अरे वा, ज्ञानेश्वरीसाठी सगळ्यांनी परत एकदा टाळ्या वाजवा. बरं ज्ञानेश्वरी, तुझ्यासाठी दुसरा आणि शेवटचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी कोणती?
शेतकरी.
नाही. कापड गिरणी कुठे ती? महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी कुठे? कोणाला माहिती आहे? जोरात बोल.
मुंबई.
तुझं नाव सांग.
संतोष.
रितिकासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं रितिका, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, भारताचे ध्वजगीत कोणते?
जय.
नाही. भारताचे ध्वजगीत कोणते? नाही. भारताचे ध्वजगीत कोणते? कोणाला माहिती आहे?
वंदे मातरम.
नाही.
अरे दोष घे.
दीदी, मी सांगू? दीदी, मी सांगू?
थांबा थांबा थांबा, तू नको.
दीदी, मी सांगू? मी सांगू? दीदी, मी सांगू? दीदी, मी सांगू?
चला त्याला जाऊ.
हा, तो एक.
भारताचे ध्वजगीत कोणते? नाही.
दीदी, मी दीदी, मी दीदी, मी
सांग दादा.
ए,
नाही. ध्वजगीत.
दीदी. वंदे मातरम.
नाही.
दीदी, मी
हा
दीदी.
सांग.
सारे जहाँ से अच्छा.
नाही.
दीदी, मी सांगू? दीदी.
जोरात बोल, जोरात बोल, तेव्हाच तुला बक्षीस भेटेल ना.
आवाज मोठा काढ ना.
तुझं नाव सांग. अन्वी. अन्वीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं अन्वी, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, आजचा दिन विशेष काय आहे? आज कशाचा दिन आहे?
दीदी, मी सांगू? दीदी, मी सांगू?
जोरात बोल. अन्वीसाठी परत एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं अन्वी, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, धातूचा राजा कोणाला म्हटले आहे? कोणाला माहिती आहे याचं उत्तर? धातूचा राजा कोणाला म्हटले आहे? कोणाला माहिती आहे? हा, बोल दादा.
छत्रपती शिवाजी महाराज.
अय.
धातूचा राजा कोणाला म्हटले आहे? नाही माहिती. मुख्य ऋतू किती व ते कोणते? मुख्य ऋतू किती व ते कोणते?
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा.
किती येते?
3.
वेदांसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं वेदांत, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. एका महिन्यात साधारणतः किती दिवस असतात?
30 किंवा 31.
वेदांसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या. बरं वेदांत, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. कोणत्या आकाराचे चार समान बाजू असतात?
चौकोन.
वेदांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. तुमच्यासाठी प्रश्न आहे, दसरा या सणाचे दुसरे नाव काय आहे? कोणाला माहिती आहे? हा, सांग.
भाऊबीज.
नाही. दसरा या सणाचे दुसरे नाव काय आहे?
विजयदशमी.
जोरात बोल.
विजयदशमी.
विजयादशमी.
विजयादशमी.
काय?
विजयादशमी.
तुझं नाव सांग.
चेतन कैलास जाधव.
चेतनसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं चेतन, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. भारताचे मिसाईल मॅन कोणास म्हणतात?
Doctor APJ Abdul Kalam.
चेतनसाठी सगळ्यांनी परत एकदा टाळ्या वाजवायच्या. बरं चेतन, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. ऑक्सिजन वायूचे दुसरे नाव काय आहे?
Carbon dioxide.
नाही. ऑक्सिजन वायूचे दुसरे नाव काय आहे?
हवा.
नाही. कोणाला माहिती आहे?
गोबर गॅस.
नाही.
प्राणवायू.
तुझं नाव सांग.
ज्ञानेश्वरी सुनील शिंदे.
ज्ञानेश्वरीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं ज्ञानेश्वरी, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. भारताची आर्थिक राजधानी कोणती?
मुंबई.
नाही. दिल्ली. तिसरा शेवटचा चान्स. भारताची आर्थिक राजधानी कोणती? कोणाला माहिती आहे? हा, सांग दादा.
नवी दिल्ली.
नाही. हा दादा सांग.
अहमदाबाद.
नाही. हा.
नाही माहिती कोणालाच?
नाही.
बरं, या प्रश्नाचं उत्तर मी सांगते. भारताची आर्थिक राजधानी कोल्हापूर ही आहे. कोणती आहे?
कोल्हापूर.
बरं, विचारू मग आता शेवटचा प्रश्न आहे. तीन कोणाला येतात बघू. सात बेटांचे शहर कोणते? सात बेटांचे शहर कोणते? नाही.
मुंबई.
नाशिक.
मुंबई.
उभा राहा, जोरात बोल.
मुंबई.
तुझं नाव सांग.
रुद्र आत्माराम शेलार.
रुद्रासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. भारताच्या राष्ट्रीय चिन्हात किती सिंह आहेत?
3.
नाही.
4.
रुद्रासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं रुद्र, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता?
मासा.
नाही. सांग बरं.
सिंह.
जलचर प्राणी, पाण्यात राहणारा. हा, सांग.
मगर. मगर.
नाही नाही. बसा बसा खाली, बसा खाली.
डॉल्फिन.
काय?
डॉल्फिन.
जोरात बोल.
डॉल्फिन.
अरे वा, वेदांतसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं वेदांत, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. महाराष्ट्र दिन कधी साजरा केला जातो? थांबा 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 थांबा.
15 ऑगस्ट.
1 मे 1960.
1 मे 19.
1 मे 1960.
जोरात बोल.
1 मे 1960.
तुझं नाव सांग.
हर्षल पाटील.
हर्षलसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं हर्षल, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवनेरी.
हर्षलसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं हर्षल, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. आपली मातृभाषा कोणती?
मराठी.
हर्षलसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. क्रिकेट खेळात एकूण किती खेळाडू असतात? थांबा, थांबा, थांबा. नाही, क्रिकेट खेळात किती खेळाडू असतात?
दीदी, दीदी, मी सांगू?
कोणाला माहिती आहे?
दीदी.
मला टीचर.
दीदी, मी, दीदी, मी, दीदी, मी सांगू?
जोरात बोल.
11.
त्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं दीदी, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. सचिन तेंडुलकर कोणत्या खेळात प्रसिद्ध आहेत?
दीदी, मी सांगू?
अरे वा, हिच्यासाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं दीदी, साठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, भारत देशाला अजून कोणत्या नावाने ओळखले जाते? जोरात बोल. क्षितिजासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे.
आजच्या काळामध्ये सर्व विद्यार्थ्यांना बुद्धिमत्ता किंवा म्हणजे भरपूर असे विद्यार्थी होऊन गेले की त्यांचा नंबर कुठंच लागत नाही. परंतु अशी बुद्धिमत्ता किंवा या अशा खेळामध्ये म्हणजे हे जनरल नॉलेजच्या खेळ आहे किंवा जनरल नॉलेज आहे, अशा पद्धतीमध्ये जो काही उत्तरं देईल त्या उत्तरांच्या खातीर समजा आपल्या टीव्हीमध्ये बच्चनचा कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रममध्ये करोडपती म्हणून काही असे विद्यार्थी आहेत किंवा असे मोठे मोठे गृहिणीसुद्धा आहेत की ते ह्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतात आणि कमीत कमी काही लाखाच्या रुपयांनी ते पैसे कमवतात. कारण जे घरी आहेत ते सुद्धा ज्ञान कमवतात, त्यांना सुद्धा असं जनरल नॉलेजची माहिती भेटते आणि त्याच्यामुळे त्या कार्यक्रमामध्ये भाग घेऊन आणि ते उत्तरं देऊन ते पैसे कमवतात. आपल्या केंद्रातीलच किंवा आपलंच केंद्र दहिवाळ म्हणून या गावातून पत्रकार हे पवार साहेब आणि त्यांची कन्या वाटतं ना, ही कन्या, या दोघांनी हा चांगला उपक्रम आखला आहे आणि ते प्रत्येक शाळेमध्ये जाऊन हा आपला कार्यक्रम घेतात आणि विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये कशी भर पडेल किंवा विद्यार्थी कसे पुढे जातील किंवा विद्यार्थी म्हणजे कसं भिणार नाहीत, घाबरणार नाहीत आणि त्यांना सहकार्य करतात, उत्तरं देतात. अशा पद्धतीने हा कार्यक्रम मला चांगला आवडला. मी त्यांचं अभिनंदन करतो आणि एवढे दोन शब्द बोलतो आणि इथंच थांबतो. हं?